सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शेतकी संघाची पासष्टावी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात पार पडली. शेतीसाठी आवश्यक बाबींचा पुरवठा व्हावा या उद्देशानं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी स्थापन केलेल्या शेतकी संघानं काटकसर, पारदर्शकता यातून दमदार वाटचाल करत राज्यात प्रथम क्रमांक मिळवलाय आणि यापुढे काळानुरूप बदल करत नवीन व्यवसाय सुरू करावेत असं प्रतिपादन राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. या सभेच्या अध्यक्षस्थानी चेअरमन संपतराव डोंगरे होते, तर व्यासपीठावर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, दुर्गाताई तांबे, बाबा ओहोळ, शंकर पाटील खेमनर, सुधाकर जोशी, गणपतराव सांगळे, रामदास वाघ, जयश्री थोरात, व्हाईस चेअरमन सुनील कडलक, संचालक साहेबराव बारवे, बाळकृष्ण होळकर, ज्ञानेश्वर सांगळे, किरण नवले, भाऊसाहेब नवले, संतोष नागरे, शिवाजी यादव, तुकाराम कोठवळ, सचिन दिघे, प्रभाकर सोनवणे, महादू खेमनर, संजय क्षीरसागर, भास्कर गोपाळे, विनायक काळे, मंगलताई ठाकरे, प्रभावती ढोकरे, मॅनेजर अनिल थोरात यांची हजेरी होती. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शक तत्वावर शेतकी संघाची वाटचाल सुरू आहे असं चेअरमन संपतराव डोंगरे यांनी सांगितलंय. तर आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेरचा सहकार हा देशासाठी ग्रामीण विकासाचा पॅटर्न ठरलाय असं माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी म्हटलंय.
भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब संतोजी थोरात यांनी पासष्ट वर्षापूर्वी या संघाची स्थापना केली व अनेक वर्ष या संघाचे त्यांनी नेतृत्व केले. त्यांचे खंबीर नेतृत्वामुळे व कुशल मार्गदर्शनामुळे संस्थेने नेत्रदीपक अशी प्रगती केलेली आहे. संगमनेर तालुक्यातील स्वर्गीय दादांच्या पिढीतील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी संघाचे नेतृत्व या काळामध्ये दरम्यानच्या काळामध्ये केलेले आहे. त्यामध्ये स्वर्गीय प्रभाकररावजी भोर साहेब, माननीय श्री बाळासाहेब गुंजाळ पाटील, स्वर्गीय जयरामदादा गुंजाळ व स्वर्गीय शिवाजीराव थोरात यांनी शेतकी संघ ही संस्था आपल्या तळहाताच्या फोडाप्रमाणे या तालुक्यामध्ये जपली, वाढवली आणि या त्यांच्या सर्व कार्यकर्तृत्वाला मी नम्रपणे अभिवादन करतो. शेतकी संघाच्या प्रगतीसाठी दूरदृष्टीने स्वर्गीय दादांनी संगमनेर शहरात लगत व संगमनेर बुद्रुक परिसरामध्ये दोन हेक्टर पाच आर जागा संघाच्या नावावर त्या काळामध्ये खरेदी केली आणि शंभर बाय चाळीसचे पाच गोडाऊन त्या ठिकाणी आपण बांधलेले आहेत. त्यामध्ये संघाचे मुख्य कार्यालय, व्यापारी संकुल, पेट्रोल पंप इत्यादी युनिट त्या ठिकाणी उभे केलेले आहेत. संगमनेर शहरात गौंडीपुरा येथे खतांचं गोडाऊन व बाजारपेठेत शेती औषध याचे दुकान ही व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. सन तेवीस चोवीस या सालामध्ये एकूण फंड्स संस्थेचे चार कोटी चौसष्ट लाख एकोणसाठ साठ हजार सातशे एकसष्ट रुपये आहेत. त्याचप्रमाणे अहवाल सालामध्ये चार कोटी अठरा लाख सहा हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये व्यापारी नफा संस्थेच्या या आर्थिक व्यवहारामध्ये झालेला आहे. खर्च व सर्व आवश्यक तरतुदी वजा जातात. संस्थेस अहवाल सालामध्ये चार लाख तीन हजार पाचशे सव्वीस रुपयाचा निव्वळ नफा झालेला आहे. आपल्या तालुक्याचे नेते माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय डॉक्टर आम सुधीरजी तांबे साहेब, विधान परिषदेचे माजी सदस्य यांच्याही संघास मोलाचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेले आहे.
शेतकी संघ हा संगमनेरच्या सहकारी संस्थांची मातृसंस्था आहे. राज्यात अनेक शेतकी संघ मोडकळीस आलेले असताना संगमनेरचा शेती संघ मात्र दिमाखात उभा आहे. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं काटकसरीतून कारभार सुरू असून आगामी काळामध्ये स्पर्धेत राहण्यासाठी नवीन उद्योग व्यवसाय सुरू करावे लागणार आहेत. संगमनेरच्या सर्व सहकारी संस्था या राज्यासाठी दिशादर्शक ठरल्यात. निळवंडे धरण आणि कालवे आपण पूर्ण केले. वितरिका बाकी असून त्यादेखील आपणच करणार आहोत. वितरिकांसाठीचा प्रस्ताव आपण शासनाकडे दिलाय. यावर्षी सुदैवानं सर्वत्र चांगला पाऊस झाला असून चार रोटेशन मिळू शकतात अशी परिस्थिती आहे. निळवंडेच्या पाण्यामुळे अर्थव्यवस्था अधिक समृद्ध होईल असंही आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
पासष्ट वर्षाची वाटचाल पूर्ण करतो आहोत. तीर्थरूप भाऊसाहेब दहानी ही संस्था सुरू केली आणि त्यामध्ये उद्देशही असा होता की आपल्या शेतकऱ्यांना आवश्यक असणारं शेती करण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्यांचा पुरवठा शेतकऱ्यांना व्हावा. या त्यावेळेस काय परिस्थिती अशी नव्हती की खताच्या विक्री करणाऱ्या कोणती अशी खाजगी दुकानं नसायची, असा तो कालखंड आहे. पासष्ट वर्षापूर्वीचा, पन्नास ते पासष्ट वर्षापूर्वीचा विचार आपण केला पाहिजे की त्यावेळेस कोणत्या परिस्थितीमध्ये शेतकी संघाची सुरुवात झाली. आपण त्यावेळेस पाहिलं तर मशिनरी होती, सुरुवातीला इंजिन आलं, नंतर मोटर आल्या, त्या मोटर उभ्या करण्याकरता लागणारे सगळं साहित्याचा विषय आला. त्याच वेळेस जे पेस्टिसाइड्स लागत होते, म्हणजे फवारणी करता जे औषध लागत होते पिकांवरच्या, तिचा प्रश्न येत होता. आणि ही सगळी व्यवस्था निर्माण केली पाहिजे, ती शेतकऱ्याची असली पाहिजे, या उद्देशानं शेतकी संघाची सुरुवात झाली. तसं पाहिलं तर शेतकी संघ ही मातृसंस्था आहे आपल्या सगळ्या संस्थांची.
या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या नोटीसचं वाचन मॅनेजर अनिल थोरात यांनी केलं, तर स्वागत व्हाईस चेअरमन सुनील कडलग यांनी करून सर्वांचे आभार सचिन दिघे यांनी मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.